C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
सांगलीच्या दुष्काळी जत तालुक्यात आठ गावांचा पाण्याचा प्रश्न आता मिटला आहे. म्हैसाळ सिंचन योजनेमधून मायथळ कॅनलमधून माडग्यासह आठ गावांना पाणी सोडण्यात आलं. मोठ्या जल्लोषात दुष्काळग्रस्तांनी पाण्याचं पूजन करत कृष्णामाईची ओटी भरून स्वागत केले. खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते आणि काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पाणीपूजन सोहळा संपन्न झाला. पाण्यासाठी जतच्या पूर्व भागातील पासष्ट गावांचा संघर्ष अद्याप सुरू आहे. पाण्यासाठी कर्नाटकमध्ये जाण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. सध्या जत तालुक्यातील दुष्काळ परिस्थिती गंभीर आहे. अद्याप छत्तीस टँकरच्या माध्यमातून पूर्व भागात पाणी पुरवठा सुरू आहे. यामध्ये आता मायथळ कॅनलमधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे दिलासा मिळणार आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, जत, सांगली.
सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही काढला. मागच्या काळामध्ये ज्या वेळेला ही योजना मंजूर झाली, विस्तारित म्हैसाळ योजनेच्या वेळेला हा विचार केला गेला. महाराष्ट्राची अस्मिता या निमित्तानं आपणाला त्या निमित्तानं दुखावली होती आणि म्हणून दोन हजार कोटी रुपयांची विस्तारित म्हैसाळ योजना ही कामकाजाला सुरुवात झाली. भूमिपूजन मागं ठेवलं पण कामकाजाला सुरुवात केली. दोन्ही ठिकाणी या तालुक्यातल्या विस्तारित म्हैसाळचं काम सुरू आहे. राहिलेलं एक हजार कोटीचं टेंडरसुद्धा आम्ही लवकर काढून विस्तारितचं जे काम आहे ते सगळं पूर्णत्वाला दोन वर्षामध्ये कसं नेता येईल, दोनशे अडीच होतील, हा आम्ही सगळे प्रयत्न करू. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं योगदान या निमित्तानं आम्हाला लाभलेलं आहे. त्यांच्यामुळं ही विस्तारित योजना होते आणि यामध्ये आम्ही गट, तट, पक्ष, पार्टी, जात, धर्म काही न पाहता दुष्काळातल्या भागांना पाणी मिळावं यासाठी वरिष्ठ नेते मंडळींनी आम्हाला मदत केली. म्हणून त्या सगळ्यांचं, राज्याच्या प्रमुखांचं आणि राज्य मंत्रिमंडळांचं कॅबिनेटला मान्यता दिली, सगळ्यांचं मनापासून या निमित्तानं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.